वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. राहुरी येथे महात्मा फुले कृषी विद्यापीठ पेट्रोल पंपाजवळ कंटेनर दुचाकीचा भीषण अपघात. विद्यापीठ येथे शिक्षण घेणाऱ्या तरुणीचा मृत्यू, विद्यापीठ परिसरात शोककळा. राहुरी महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या पेट्रोल पंपाजवळ मंगळवारी दुपारी 12 वाजून 50 मिनिटांनी कंटेनर आणि दुचाकी यांच्यात झालेल्या भीषण अपघातात राहुरी कृषी विद्यापीठ येथे शिक्षण घेत असलेल्या पुण्यातील तरुणीचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. सुचिता आधाटे, वय अंदाजे 28, राहणार पुणे असे तिचे नाव असून ती कृषी विस्तार विभागात PhD तृतीय वर्षाच्या अंतिम सत्रात शिक्षण घेत होती. याच महिन्यात 8 जून रोजीच या तरुणीचा विवाह झाला होता, अशी माहिती समोर आली आहे. सदरील ट्रक नगरहून राहुरीच्या दिशेने जात असताना दुचाकीला MH 14 LN 2809 भरधाव कंटेनर TN DX 3157ने जोरदार धडक दिल्याने ती गंभीर जखमी झाली. अपघाताची माहिती मिळताच विद्यापीठ सुरक्षा अधिकारी गोरक्षनाथ शेटे यांच्या नेतृत्वाखाली DN Jadhav, Jayesh Pawar, Amol Dive, Ganesh Parvat, Anil Najan, Raviraj Kale तसेच महिला सुरक्षा रक्षक पूजा पवार आणि वर्षा नेहे यांनी घटनास्थळी धाव घेतली. सुरक्षा अधिकारी गोरक्षनाथ शेटे यांनी अपघातग्रस्त तरुणीची परिस्थिती पाहता वेळेची तत्परता दाखवत जखमी तरुणीला तातडीने आपल्या शासकीय वाहनातून महिला सुरक्षा कर्मचाऱ्यांच्या मदतीने अहिल्यानगर येथे उपचारासाठी हलविले. मात्र अहिल्यानगर येथील हॉस्पिटलमध्ये उपचारादरम्यान त्या अपघातग्रस्त तरुणीचा मृत्यू झाला. या घटनेमुळे विद्यापीठ परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. अपघाताची माहिती मिळताच राहुरी पोलीस स्टेशनचे पोलीस नाईक गणेश सानप यांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी कंटेनर चालकाला ताब्यात घेतले असून अपघाताचे नेमके कारण जाणून घेण्यासाठी पुढील तपास राहुरी पोलीस करीत आहेत. तसेच विद्यापीठ परिसरात गतिरोधक बसविण्याची मागणी नागरिकांमधून होत आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रमेश खेमनर, राहुरी. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.